नमस्कार, मी निलेश दत्ताराम थिटे. आज अ, आपल्या माध्यमातून एक अ, विषय आज माझ्या नि- निदर्शनास आला होता. तो म्हणजे आज अ, दुपारच्या सुमारास प्रभाग क्रमांक एकवीस दत्तवाडी येथे एका कन्स्ट्रक्शन जे बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू असताना खालील जाणारे एक कुटुंब होतं. त्याचे वडील होते, त्याचा त्यांचा मुलगा होता मध्ये बसला, त्यांची मुलगी मागे बसली होती. आज त्या मुलाचं नाव मला वाटतं साहिल येवले म्हणून आहे. ते मी आलो त्यांना धन्वंतरीला भेटून, कारण धन्वंतरीला ॲडमिट होते. पण तो जो अपघात झाला होता आज, तो बा बांधकाम जे तिकडे चालू होतं तिथून जो वरतून बांबू पडला तो बरोबर त्याच्या डोक्यावर पडला. पण एक सुदैवाने आपण बोलतो देव बलवत्तर म्हणून त्याला जस्ट तो असा मेंदूला डायरेक्ट न लागता तो साईडहून लागला आणि तो चक्कर येऊन तिकडे पडला. मग त्याला तो लगेच पटकन तिकडच्या नागरिकांनी, पुढाऱ्यांनी पटकन त्याला जे अवेलेबल होते तिथे त्यांनी पटकन त्याला दवाखान्यात दाखल केलं. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारीच मानतो मी सर्वप्रथम. पण मला एक म्हणजे आपल्या माध्यमातून एक सांगावंसं वाटतं की हल्ली बांधकाम क्षेत्रात हे जे बदलापूर, आता आपलं बदलापूर शहर झपाट्याने वाढते आणि जागोजागी आपण बघता की वेगवेगळे कन्स्ट्रक्शन चालू असतात, बिल्डिंग्स म्हणा किंवा का तुमच्या सोसायटीज म्हणा, वेगवेगळे कॉम्प्लेक्स म्हणा, असे बऱ्याच असे आपले कन्स्ट्रक्शन चालू आहेत. पण ह्या कन्स्ट्रक्शन करताना मला तर वाटतं एक शंभर टक्केमधले तर बरेचसे बिल्डर आहेत, जवळजवळ मी ऐंशी टक्केच म्हणेन, हे जवळजवळ बांधकाम सुरक्षिततेचा जो नियम असतात ते नियम ते सर्रासपणे त्याचा म्हणजे वापरच करत नाही. म्हणजे बांधकामच्या नियमची जी पूर्तता करायला पाहिजे ती करताना कुठेच दिसत नाही. मी आज बऱ्याच बांधकाम क्षेत्रात बघतो की जे नियम पाळायला पाहिजे, सुरक्षित नियम, त्यांचे उल्लंघन करताना बरेच दिसतात. म्हणजे तुमचे एक आता त्या ठिकाणी मी आता मी जे प्रसंग घडणं म्हणजे घडलेला आहे दत्तवाडीच्या ते तिथे बघाल तर तिथे एक विशिष्ट उंचीवर जाळी असायला पाहिजे, सेफ्टी नेट, ज्याला आपण सेफ्टी नेट बोलतो, तर ती सेफ्टी नेट तिथे नाहीच आहे. तिथून येणारा जाण्याचा र म्हणजे नागरिकांचा रहदारीचा रस्ता आहे, प्रत्येक नागरिक बाहेर पडतो त्या रहदारीचा रस्ता असल्याकारणाने वरती सेफ्टी नेट अजिबात नाही आहे. तिथं सेफ्टी नेट असायला पाहिजे. म्हणजे हा निकष म्हणजे कुठेतरी बिल्डरची पण चुकी आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरची पण चुकी आहे. आज बिल्डरनी पण मला मी बिल्डरांना आपल्या माध्यमातून एक सांगू शकतो की तुम्ही कॉन्ट्रॅक्टर निवडताना त्याचे निकष आधी तपासून घेतले पाहिजेत. कारण कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही पैसे देता, तुम्ही त्यांच्याकडनं एक जबाबदारी काम करून घेता, त्यांनी त्याचे निकष पण म्हणजे सेफ्टीचे निकष पण पाळले गेले पाहिजेत. पण हे कुठे पाळताना दिसत नाही. म्हणजे एक तर त्यांचे म्हणजे तुम्ही कमी पैशात करून घेता हे मला माहीत नाही, मग ते धाब्यावर पडतं, म्हणजे ते नियम धाब्यावरच पाळले जातात. तर त्याच्यामुळे तुम्हाला एक कुठेतरी क्वालिटी द्यायची म्हणजे एक सेफ्टीच्या बाबतीत, कारण कसं आहे आज बांधकामला तुम्हाला क्वालिटी देणं भागाचे, पण त्याबरोबर सेफ्टी पण खूप गरजेचं आहे. कारण तुमची स्वतःची मी तर प्रत्येकजण म्हणजे कामगारापासून ते तेथील नागरिकच्या म्हणजे इतर म्हणजे रहदारी करणारे नागरिक त्यांच्या बाबतीत सगळ्यांची सेफ्टी खूप इम्पॉर्टंट आहे. आज आपण बघता की <clears throat> काही काम करतात पी पी किट पण वापरत नाही, तसंच काम करतात. आता मागेच आपण बदलापूरमध्ये पाहिलं असेल की एका माणसाच्या खालून एक वरतून सळई पडली होती आणि डायरेक्ट ती खाली त्याच्या खांद्यामधून घुसून आरपार झाली होती. असे बरेच मला वाटतं बदलापूरमध्ये तीन चार प्रकरण असे घडलेले आहेत की चालू बांधकाममध्ये वरतून काहीतरी एका एखादी वस्तू छोटी असो की मोठी वरतून जी पडली ती सरळ एखाद्या माणसाच्या डोक्यात पडली तर तो घात अपघात होऊ शकतो. अपघात म्हणजे तो एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो. ह्यासाठी आपल्याला एक म्हणजे आपल्याला बांधकाम क्षेत्रामध्ये असे सेफ्टीचे नॉर्म्स दिलेले आहेत आणि हे सेफ्टी नॉर्म्स जर पाळले गेले नाहीत तर त्याचा त्याच्यामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. तर मला आपल्या माध्यमातून हेच सांगावंसं वाटतं की कृपया बिल्डरांनी थोडं सहकार्य करून थोडं यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. मेन म्हणजे मी तर म्हणतो आपले जे प्रशासकीय अधिकारी आहेत, सी ई ओ जे आहेत, त्यांनी या विषयात जास्तीत जास्त लक्ष घेतलं पाहिजे. कारण कुठेच हे जवळ ऐंशी ठिकाणी सेफ्टीचे निकष पाळले जात नाही आहेत. कारण मी आपण बघता बरेच असे काही बिल्डर आहेत की तेच फक्त काही म्हणजे बोटावर मोजण्यासारखे जे मोठे बिल्डर असेल तेच फक्त एक सेफ्टीचे काहीतरी निकष व्यवस्थित पाळतात, पण बाकीचे बघाल तर सगळे गाव खात्यातच काम चालू आहे. हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आज <clears throat> मी आपले सी जे सी ई ओ आहेत, माननीय सी ई ओ, त्यांना मी एक आपल्या माध्यमातून एक सांगावंसं आवडेल मला की आपल्या महाराष्ट्राला तुकाराम मुंढेंपासून असे बरेच काही असे प्रभावी आपल्याला अधिकारी लाभलेले आहेत की त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखे आहे. मी म्हणत नाही त्यांच्याकडून शंभर टक्के, पण त्यांच्याकडनं काही गुण आहेत शिकणे, कर्तव्यदक्षता, प्रामाणिकपणा, परत तुमची <clears throat> कर्तव्यनिष्ठता, अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. आज तुम्ही त्यातले काहीतरी गुण घेऊन आपल्याला एक जिल्ह्याला एक आप एक शहर तुमच्या हातात आहे, कारण तुम्ही आज प्रशासकीय अधिकारी म्हणून नेमलेले आहात शहराने. आज तुम्हाला ह्या शहराची काहीतरी म्हणजे ओळख निर्माण करून द्यायची आहे. तुमच्या कार्यकाळात काही असे बदल करून काही ते नियम असे लावले गेले पाहिजेत की की नाही बाबा हे अधिकारी आले होते, ह्या अधिकाऱ्यांनी हे नियम जे लावले त्याच्यामुळे नागरिकांचा शहराचा विकास झाला. म्हणजे अशा गोष्टीने तुम्ही काम केलं पाहिजे. तिथे कुठेतरी दबावाला बळी, राजकीय दबावाला कोणता असू दे, मी पक्षपात मी म्हणत नाही, कोणाचं नाव घेत नाही, पण कुठल्याही राजकीय दबावाला बळी न जाता आपले जे कर्तव्य आहे ते कर्तव्य तुम्ही पार पडले गेले पाहिजेत. हे माझं एक आपल्या एक माध्यमातून एक त्यांना सांगायशी वाटेल. कारण अनुभव बघा, माणसांकडनं चुका आणि चुकातूनच माणूस शिकतो, पण हे हे वारंवार हे चुका घडताना दिसतात. मी बदलापूरमध्ये आज मी एवढे वर्ष राहतोय, मला वाटतं मला माझा जन्म माझ्या म्हणजे माझ्या आईवडिलांपासून ते माझा सगळं इथंच जन्म आहे. तर हे बघतो आज जसं बदलापूर झपाट्याने वाढतंय, जागोजागी कन्स्ट्रक्शन होत आहे, पण हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. कारण हे अपघात जे होत आहेत त्याच्यामुळे नाहक जीव म्हणजे बळी जात जात चाललं आहे, नाहक अपंगत्व येत चाललं आहे, त्याच्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करेल की आपण ह्याच्यामध्ये लक्ष घालून जास्तीत जास्त बांधकाम करताना कुठले नियम म्हणजे सुरक्षिततेचे नियम पाळले गेलेत की नाही हे तुम्ही प्रत्येक वेळेला डायरेक्टली म्हणजे एक धाड एक एक प्रकारे धाड टाकून तुम्ही चेक करता आले पाहिजे तुम्हाला. तसं कुठेतरी केलं तर तेवढं कुठेतरी वचक बसेल. हे की आपल्या माध्यमातून अजून एक ह्या आता ह्या विषयाला मी एक अनुसरून एक अजून मला एक विषय मला बोलायचा आहे आपल्या माध्यमातून की आज बदलापूर शहरात मी बघतोय बऱ्याच ठिकाणी की बिल्डिंग म्हणजे <clears throat> बिल्डिंगचं काम चालू आहे, एक स्लॅब पडला की लगेच खाली गाळे उभं म्हणजे गाळ्याचे सेटर बिटर लावून गाळे ओपन करून डायरेक्ट व्यावसायिकांना डायरेक्ट भाडेतत्वावर किंवा विकत डायरेक्टली सर्रासपणे त्यांना हँडओव्हर करता करताना दिसतात. पण तिथे ओ सी कंप्लीट म्हणजे बांधकाम पूर्ण तर पूर्ण तर झालंच नसतं, वरून सी सी तर दूरची गोष्ट, कम्प्लिशन सर्टिफिकेट, पण बांधकामच पूर्ण झालेलं नसतं, <clears throat> completion सर्टिफिकेटच पूर्ण झालेलं नसतं, तर मग ऑक्युपेशन सर्टिफिकेट म्हणजे भोगवटादार कसा मिळतो मला? म्हणजे कुठल्या अनुषंगाने तुम्ही परमिशन देता की त्यांना तुम्ही व्यवसाय करू शकता? आज माऊली चौकात पण एक इन्सिडेंट घडला होता. खाली रहदारी म्हणजे काय रिलायन्स स्मार्टसारखं म्हणजे दुकान म्हणजे व्यावसायिक असे साठलेले आहेत आणि तिथे लोकांची ये जा असते, रहदारी असते. मग अशा वेळेला वरती काम चालू असताना समजा खाली जे नागरिक असतात, सामान्य नागरिक असतो, सामान्य नागरिकांना बघा तुम्हाला त्यांची जबाबदारी नाही, तुमची मेन जबाबदारी की तुम्ही कोणत्या अनुषंगाने त्यांना परमिशन देता व्यावसायिकांना. जोपर्यंत बिल्डिंगचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना परमिशन कोणत्या बेसवर देतात? आणि रेराचा नियमच बोलतोय आज आपल्याला काहीतरी नियम दिलेले शासनाने की हे शासनाने नियम पाळले पाहिजेत, कारण हे बेकायदेशीर आहे. विदाऊट ओ सी आणि विदाऊट सी सी तुम्ही जर काम डायरेक्ट एखाद्याला एखादा फ्लॅट तरी मिळतो का? तर मला तर वाटतं हे जे आता हे जे सुरू झालेलं आहे, एकाने केलं तर दुसरं पण त्याचं बघून दुसरा पण करतोय आणि दुसरा पण बिनधास्त सर्रासपणे गाळे पहिले गाळे बांधून पहिले गाळे तयार करून खाली गाळेंना म्हणजे दुकानात सर्रासपणे वापरायला देतात आणि वरती आपलं काम चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण हे बदलापूरची ही ओळख ना आता मी बघतो बऱ्याच ठिकाणी हे सर्रासपणे चालू आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण मला ह्या गोष्टी खूप निदर्शनाला बऱ्याच ठिकाणी, पहिले सुरुवातीला एकच मला दिसलं होतं, पण आता मी बऱ्याच ठिकाणी बघतो तर प्रत्येकजण बिल्डर तसंच करतोय, म्हणजे याला कोण बोलत नाही आहे, याचा अर्थ त्याच्यामुळे त्याचा गैरफायदा घेतला. तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करेल की हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे, कारण सरळ सरळ मी म्हणतो हा जो व्यवसाय करणं म्हणजे आता हे बघा, हे व्यावसायिक काय असतात, हे त्यांचा त्यांना पैशापोटी म्हणा किंवा बिल्डरला पैसा ते करतात. पण एक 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 फॉर एक्झाम्पल सांगतो, आज समजा कुठलं डी डीमार्ट किंवा रिलायन्स स्मार्टसारखे समजा काही असेल, अचानकपणे आग लागली एका दुकानाला काही कारणास्तव, पण तुमचं जर आग लागेल तुमचं जे नुकसान होईल, तुमचं ओ सी कंप्लीट नसतो, तुमचं सी सी कंप्लीट झालेलं नसेल आणि त्या अशा वेळेला जर आग लागली तुम्हाला भरपाई पण मिळणार नाही, तुम्ही स्वतःचा पण जीव धोक्यात घालून घेताय. त्याच्यामुळे मला <clears throat> हेच सांगायचं वाटतं की हे जो कायद्याच्या बा बाहेर जाऊन चौकटीत न राहता तुम्ही हे जे परमिशन देता हे कुठेतरी चुकीचं आहे. हे मला म्हणजे मला पटत नाही आहे मनाला, कारण तुम्ही तर प्रशासकीय अधिकारी, तुम्हाला तर पटलंच ना पाहिजे, तर तुम्ही कुठेतरी ते लक्ष घा घालावे हीच माझी विनंती आहे. कारण कितीतरी अपघात हे चालू कामांमध्येच जास्त होतात, आपण बघतो. ही ही प्रथा कुठेतरी ही प्रथा आता म्हणजे सर्रासपणे सुरू चालली आहे. प्रत्येक बिल्डर हे मोठं काम पहिले गाळे बांधतो आणि हे करतो, हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. हा बदल करणे गरजेचे आहे. मी तर म्हणतो हे बघा, प्रत्येक नागरिक आपापल्या कामात व्यस्त असतो, सामान्य नागरिक बोलतो मी, तो त्याची नोकरी, त्याचा घर ह्याच्यामध्ये गुंतलेला असतो. ही ही जबाबदारी प्रत्येक तिथल्या नागरिक म्हणजे नगरसेवकाची आहे. तर नगरसेवकांनी ॲक्च्युली तिथं लक्ष घालायला पाहिजे की तिथे विदाऊट ओ सी किंवा जसं तुम्ही कुठल्या अनुषंगाने तुम्ही तिथे एखादा व्यवसाय केला, तुम्ही डायरेक्टली म्हणजे वापर करायला देतायत आणि तिथे माणसांची रजा वरती काम चालू आहे, ही त्या त्या नगरसेवकाची जबाबदारी. पण हे नगरसेवक काय पैशाने विकले जात असतील का मला कुठल्या दबावाखाली ते मला माहीत नाही, पण हे नगरसेवकांची एक जबाबदारी कर्तव्य आहे की त्यांनी अशा गोष्टी आपल्या समोर जर आपल्या प्रभागात बघा, प्रभागात जेव्हा कराल तुम्ही एका प्रभागाचा तुम्ही कराल तेव्हा दुसरा तुमचा आदर्श घेईल. पण तुम्ही एका प्रभागात तिथं सा सर्रासपणे हे चाललं तर दुसऱ्या प्रभागात म्हणलं इथं चालतंय मग इथं का नाही चालू नाही, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या माध्यमातून मी आपल्याला हेच विनंती करतो, कारण हे ही जबाबदारी आपली आहे एक नगरसेवकाची आहे. सामान्य माणूस भर भरडला जातो, सामान्य माणसाला काही देणं घेणं नसतं, तो फक्त निवडणुकापुरती त्याचा वापर केला जातो. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हीच मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.